नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती संदर्भात या ठिकाणी आपण माहिती बघणार आहोत आणि त्यामध्ये विशेषतः डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे तुमचं होणार आहे त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवावी लागतील त्याची माहिती आपण पाहूया. 2 आठवडे आपली गुणवत्ता यादी येऊन झालेली आहे, मात्र अजूनपर्यंत अंतिम निकाल लागलेला नाही किंवा निवड यादी लागलेली नाही. काही विद्यार्थी विचारत होते की निवड यादी लागणार आहे का, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या फक्त गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली, त्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना 90 पेक्षा जास्त मार्क्स आहेत त्यांची नावे आहेत, मात्र कोणाची निवड होणार हे त्यावरून सिद्ध होत नाही. तर जेव्हा पुढील प्रोसेस होईल त्यावेळा नवीन यादी लागणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला कळून जाईल की आपलं सिलेक्शन होतं की नाही होत. काही जणांना प्रश्न पडला होता की जी गुणवत्ता यादीमध्ये 90 पेक्षा कमी मार्क्स सुद्धा आहेत त्यांची नावे आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, गुणवत्ता यादीमध्ये तुम्ही मिळवलेले परीक्षेमध्ये मार्क्स तर आहेतच आणि त्यासोबत 10वीमध्ये तुम्हाला किती पर्सेंटेज होते त्याची सुद्धा माहिती आहे, म्हणूनच त्यामध्ये कन्फ्युजन व्हायला नको. सर्वात शेवटी जे दाखवलेले आहे ते तुमचे 10वीचे पर्सेंटेज आहेत आणि सुरुवातीला जे मार्क्स आहेत ते तुम्ही परीक्षेमध्ये मिळवलेले मार्क्स आहेत. आता पहा, आपण एक एक करून पाहूया. जाहिरात जर आपण पाहिली तर आपले फॉर्म सुरू झाले होते 22 एप्रिल पासून, नंतर 1 जुलै ते 8 जुलै दरम्यान आपली झाली होती परीक्षा. रिझल्ट जर आपण पाहिला तर 20 तारखेला गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली, म्हणजे 22 एप्रिलला सुरू झाली आपली भरती, फॉर्म भरला होता आपण तेव्हापासून, तर 20 ऑगस्टला आपल्याला गुणवत्ता यादी दिसलेली आहे आणि 20 ऑगस्ट पासून जर आतापर्यंत पाहिलं आपण तर 2 आठवडे जवळजवळ होत आलेले आहे आणि तरी सुद्धा पुढील प्रोसेस झालेली नाही, म्हणजे टोटल 4 महिन्याचा कालावधी गेला. जो शेवटचा व्हिडिओ होता ज्यामध्ये मी तुम्हाला निकालाबाबत अपडेट दिली होती त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रोसेस ही थोडीशी लेट होऊ शकते, कारण की का, त्याचं रिझन असं आहे की आता पुढील जो टप्पा आहे तो आहे डिपार्टमेंटकडे. आतापर्यंत गुणवत्ता यादीपर्यंत जी प्रोसेस होती ती होती ज्या कंपनीला करार दिलेला होता म्हणजे IBPS कंपनीला, तर IBPS कंपनीकडे गुणवत्ता यादीपर्यंतचा जो कार्य होतं त्यांचं हे त्यांनी पार पाडलेलं आहे आणि आता पुढची जी संपूर्ण प्रोसेस होणार आहे ती विभाग स्तरावर केल्या जाईल आणि विभाग स्तरावरची कंडिशन तुम्हाला काय आहे ते नव्याने सांगण्याची गरज नाही. तिथे आपल्याला बराच विलंब लागताना दिसतो. काही जण म्हणतील की 2 महिन्यात प्रोसेस अटपेल, 3 महिन्यात प्रोसेस अटपेल, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ऑलरेडी 4 महिने आपल्या भरतीला झालेले आहेत आणि इथूनही साधारणतः 2 महिने आणखी लागू शकतात. म्हणजे इथून जर आपण पाहिलं तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर पर्यंत ही प्रोसेस जाऊ शकते. कारण की काय काय बाकी आहे, सध्या तुमची आलेली आहे फक्त मार्क लिस्ट, आपण त्याला मेरिट लिस्ट सुद्धा म्हणू शकत नाही, ती आहे फक्त मार्क लिस्ट. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर तात्पुरती निवड यादी लागणार आहे, डिसेंडिंग ऑर्डरमध्ये त्यांनी दिली, त्यामुळे तुम्हाला समजतं की किती मार्क्स आहेत, मेरिट लिस्ट तुम्ही त्याला म्हणू शकता. मात्र निवड तुमची झाली की नाही हे समजत नाही, का? कारण की सर्व विद्यार्थ्यांची नावे आहेत, कॅटेगरी वाईज डिवायडेशन त्यामध्ये नाही. त्यांनी सर्व सांगितलं कोणाची कॅटेगरी कोणती आहे, मार्क्स किती. त्यानंतर शेवटी जर आपण पाहिलं तर तुमच्या 10वीचे पर्सेंटेज तिथे दाखवलेले आहेत. मात्र इथे त्यांनी स्पष्ट सांगितलं नाही की कोणत्या कॅटेगरीमधला विद्यार्थी टॉप आहे किंवा काय आहे. तर यावरून काही विद्यार्थ्यांना कळत नाही की आमचं सिलेक्शन होईल की नाही होईल. असं नाही की सर्व टॉप असलेले कॅन्डिडेट एकाच कॅटेगरीचे असतील, असंही नाही की कमी मार्क्स मिळवणारे विद्यार्थी हे एकाच कॅटेगरीचे असतील. त्यामध्ये सर्व मिक्स नंबर आहेत आणि मिक्स ऑफ कॅटेगरीज आपल्याला मेन्शन दिसतात. आता यानंतरची प्रोसेस काय राहणार आहे, इथपर्यंत तर आपलं झालं, गुणवत्ता यादी आली, मार्क लिस्ट आलेली आहे, त्यामध्ये जे कॉमन लिस्ट आहे ती त्यांनी प्रसिद्ध केली. मात्र आता याच्यानंतर होणार आहे तात्पुरती निवड यादी म्हणजे टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट. इथे फायनल होऊन जाईल की तुमची निवड होते की नाही. आपण एक एक करून पाहूया. तात्पुरती निवड यादी जेव्हा लागेल म्हणजे टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट, तर यामध्ये कन्फर्म होऊन जाईल की तुमचं सिलेक्शन होतं की नाही होत, किंवा कोणत्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे, कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ किती लागलेला आहे आणि त्यासोबतच कोणत्या विद्यार्थ्याची निवड त्या ठिकाणी होऊ शकते आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणत्या विद्यार्थ्याला बोलावलं जाईल, ही सर्व माहिती आपल्याला टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट आल्याच्या नंतर समजणार आहे, ज्याला आपण तात्पुरती निवड यादी असं म्हणतो. ही आल्याच्या नंतरच क्लिअर होऊन जाईल की तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाणार आहात किंवा नाही. तर ही लिस्ट अजून यायची बाकी आहे. ही लिस्ट विभागाद्वारे लावल्या जाते, कारण की जागा किती आहे, आरक्षणानुसार त्याची विभागणी कशी आहे, समांतर आरक्षणानुसार त्याची विभागणी कशी आहे, कारण की जागा सर्वांसाठी नाहीत, जागेची विभागणी झालेली आहे आणि जवळपास कॅटेगरीसाठी जागेचं डिवायडेशन आपल्याला दिसतं. मग ते आपल्या समांतर जे आरक्षण असतं, ज्यामध्ये एक सर्व्हिसमॅन असो, स्पोर्ट पर्सन असो किंवा महिला असो, त्यामध्येही त्याची विभागणी झालेली आहे आणि SC, ST, OBC, EWS अशा पद्धतीने सुद्धा त्याची विभागणी झालेली आहे आणि त्यानुसार किती उमेदवारांना बोलवायचं हे विभागावर डिपेंड राहील. आता पहा, हे झालं तात्पुरत्या निवड यादीचं म्हणजे टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट आपण त्याला म्हणतो. त्यानंतर ज्या ज्या विद्यार्थ्यांची निवड होणार आहे किंवा टेंटेटिव्ह सिलेक्शनमध्ये जे जे विद्यार्थी असतील त्यांना बोलवलं जाणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. त्यांचं होईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या त्यानंतर लागणार आहे तुमची फायनल सिलेक्शन लिस्ट आणि नंतर वेटिंग लिस्टबद्दल अपडेट आपल्यासमोर येईल. तर आता तुम्हाला प्रोसेस समजली असेल. सध्या फक्त गुणवत्ता यादी लागली, यानंतर टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट म्हणजे तात्पुरती निवड यादी लागायची बाकी आहे. नंतर DV म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्रे पडताळणी तुमची होईल. नंतर लागेल कागदपत्रे पडताळणी झाल्याच्या नंतर फायनल सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट बाबत सुद्धा त्यावेळेसच आपल्याकडे अपडेट येऊन जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण आता तुमच्या प्रोसेस लक्षात आली असेल. याला ही फायनल सिलेक्शन लिस्ट लागल्याच्या नंतरही जॉईनिंगसाठी आणखी वेळ लागतो, म्हणूनच आपण म्हणतोय की 2 ते 3 महिन्याचा कालावधी इथून सुद्धा लागू शकतो. आतापर्यंत 4 महिने आपले गेले, मात्र त्यामध्ये आपण फॉर्म भरले, परीक्षा दिली, मेरिट लिस्ट किंवा ही जी गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली ती त्यांनी केली. याच्यानंतर तात्पुरती निवड यादी लागेल, नंतर होईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि नंतर लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट आणि ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होईल त्यांना देण्यात येईल जॉईनिंग. तर अशा पद्धतीची पुढची प्रोसेस राहणार आहे. त्यामधून सर्व विद्यार्थी आणखी या प्रोसेसमधून जातील, ज्या ज्या विद्यार्थ्यांची निवड होऊ शकते ते ते. आता महत्त्वाचं काय की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे विद्यार्थी पात्र ठरतील त्यांना कोणकोणती कागदपत्रे सादर करावी लागतील. ही प्रोसेस कधीपर्यंत पुरवली कोणीही सांगू शकत नाही. हा फक्त माझा वैयक्तिक एक अंदाज आहे की 2 ते 3 महिन्याचा कालावधी अजून याला लागू शकतो. त्याच्यापूर्वीही कंप्लीट केल्या जाऊ शकते, कारण की आगामी काळात निवडणूक आहे आणि त्याची आचारसंहिता सुद्धा लागू शकते. नोंदणी व मुद्रांक विभागावर ऑलरेडी ताण वाढलेला आहे. लास्ट तुम्ही आर्टिकल पाहिलं असेल, गेल्या 2-3 दिवसामध्ये न्यूजपेपरमध्ये आर्टिकल सुद्धा प्रसिद्ध झालेले आहे की नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये जी तुटवडा आहे तो भासत आहे आपला मनुष्यबळाचा आणि त्याचमुळे त्या विभागावर ताण सुद्धा वाढलेला दिसतो. जवळपास त्यांचा आकृतीबंध जो आहे तो सुद्धा त्यांनी कंटिन्यू केलेला आहे. जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर म्हणजे जे तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती दिलेले उमेदवार होते ते कंटिन्यू करण्यात आले. यावरून आपल्याला दिसतं की तिथे जे मनुष्यबळाची गरज भासते, म्हणूनच इथे आपल्याला लवकरात लवकर जर विभागाने नियुक्ती दिली तर निवडणुकीच्या पूर्वी जॉईनिंग मिळू शकते. आता पहा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर आपण पाहिलं तर कोणकोणती कागदपत्रे आहेत, जर तुमची निवड झाली तर तुम्हाला हे सादर करावे लागतील. ऑलरेडी त्यांनी 21 नंबरच्या सूचनेमध्ये हे सांगितलं होतं. कागदपत्रे पडताळणीवेळी विहित कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे सादर करणे सदर परीक्षेच्या निकालानंतर तात्पुरत्या निवड यादीमध्ये, म्हणजे पहा अजून लागलेली नाही, ती लागायची बाकी आहे. तात्पुरत्या निवड यादीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीसाठी आवश्यकतेनुसार खालील कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे जी जी लागू असतील ती सादर करणे अनिवार्य राहील. म्हणजे हे कंपल्सरी आहे. जर तुम्ही तात्पुरत्या निवड यादीमध्ये म्हणजेच टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्टमध्ये सामील झाले तर तुम्हाला ही कागदपत्रे सादर करावी लागतील. यामध्ये जर आपण पाहिलं, अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र, दुसरं शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, वयाचा किंवा जन्मतारखेचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा म्हणजे EWS जर तुम्ही असाल तर ते सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट ज्या कॅटेगरीमधून तुम्ही अप्लाय केलं ते या ठिकाणी लागेल. नंतर जर आपण पाहिलं, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र चालू आर्थिक वर्षातील, आता ज्या कॅटेगरीसाठी आवश्यक आहे त्यांनाच ते लागणार आहे. नंतर जर पाहिलं, पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याबाबतचा पुरावा, पात्र माजी सैनिक असल्याबाबतचा पुरावा, खेळाडूंसाठीच्या आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, अनाथ आरक्षणाचा पात्र असल्याचा पुरावा. नंतर 11व्या नंबरचा आहे महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र, हे सर्वांसाठी आहे. फक्त महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या 865 गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकरणाने दिलेला विहित नमुन्यातील दाखला सुद्धा चालणार आहे. नंतर जर आपण पाहिलं, विवाह स्त्रियाच्या नावात बदल झाल्यास त्याबाबतचा पुरावा, म्हणजे जर तुम्ही मॅरिड वगैरे असाल आणि फिमेल कॅटेगरीमधून येत असाल तर त्या संबंधितचं एकतर मॅरेज सर्टिफिकेट किंवा राजपत्र दोनपैकी एक तुम्हाला चालेल. नंतर जर आपण पाहिलं, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, जे की तुमच्या मार्कशीटवर ऑलरेडी आहे, तुम्ही 10वीचा पेपर दिला तर त्यामध्ये तुम्ही लँग्वेज सिलेक्ट केलेली असेलच. नंतर पहा, 15व्या क्रमांकाचा आहे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. आता बरेच विद्यार्थी विचारतात हे कुठे मिळते, हे कुठे मिळते, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला कोणत्याही ऑफिशियल वेबसाईटवर आपण आपल्या ग्रुपवर सुद्धा टाकलेलं आहे. लहान कुटुंबाचं जे प्रतिज्ञापत्र असतं ते आपल्याला सादर करावं लागतं. नंतर जर पाहिलं, पदवीधर किंवा पदवीधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र, आता हे ज्यांनी ज्यांनी अंशकालीन फॉर्म भरलेला असेल त्यांच्यासाठी 16व्या क्रमांकाचा पॉईंट आहे, त्यांना त्याबाबतचं प्रमाणपत्र सादर करावं लागेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे जे काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स आहेत ते तर त्यांनी सांगितलेच, मात्र जेव्हा तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध होईल त्यासोबत डीव्हीचं वेळापत्रक सुद्धा येणार आहे. तात्पुरती निवड यादी तुमची लागेल त्यावेळी डीव्हीचं वेळापत्रक येणार आहे आणि वेळापत्रकामध्येच तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागतील किंवा कोणती सोबत आणायची आहे, त्यासोबतच त्यांची झेरॉक्स सेट किती आणायचे, पासपोर्ट फोटो किती आणायचे या संबंधित सविस्तर माहिती प्रसिद्ध केल्या जाईल. अजून ती आतापर्यंत तरी लागलेली नाही. हा जो व्हिडिओ मी बनवत आहे तोपर्यंत तात्पुरती निवड यादी आलेली नाही. जशी तात्पुरती निवड यादी येईल किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात सूचना जर काही आली तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामला पाहायला मिळणार आहे. म्हणून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्याला तुम्ही जॉईन करून ठेवा. या संदर्भात जर आणखी काही अपडेट आली तर ती तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून प्राप्त होईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास जे जे महत्त्वपूर्ण कागदपत्रे होते ती जाणून घेतली. पुढची प्रोसेस काय असणार आहे ती सुद्धा जाणून घेतली. यामध्ये आता तुमच्या मनात आणखी कोणताही प्रश्न असेल अशी अपेक्षा आहे. मात्र जर काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि प्रश्न जर सिरियस असेल तर नक्की टेलिग्रामला येऊन तुम्ही माझ्या आयडीला मेसेज करू शकता, तिथेच मी तुम्हाला रिप्लाय देतो. सहसा प्रत्येक कमेंटला रिप्लाय देणं शक्य नाही, पण जी काही इम्पॉर्टंट कमेंट्स असेल त्याला नक्कीच आपण रिप्लाय देणार आहोत. आणि जर काही तुमचे प्रश्न असतील, ते महत्त्वाचे असतील तर नक्की तुम्ही ते टेलिग्रामला सुद्धा विचारू शकता.